गोवा फॉरवर्ड पक्षाचे आमदार विजय सरदेसाई यांनी आरोप केला आहे की माझे घर योजनेत गोमंतकीयांपेक्षा परराज्यांना अधिक लाभ मिळत आहेत सरदेसाई यांनी सांगितले की सरकार जाणून बुजून प्रोत्साहित करत असून या योजनेतील लाभार्थ्यांना विरोधी आमदारांविरुद्ध उभे करण्याचा प्रयत्न केला जात आहे सुमारे ऐंशी टक्के परराज्यांची घरे कम्युनिदास जमिनीवर बांधली गेली असून त्यामुळे गोमंतकीयांना त्यांच्या हक्काच्या लाभापासून वंचित ठेवले जात आहे पहिला मुद्दा म्हणतो या दिसांनी मुख्यमंत्री वोट बँक पॉलिटिक्स घराचे माझ्या सगळ्या कडेन ते फॉर्म वाटप भोवता आणि चड करून जे लोक बेनिफिशरीज आसात जे जा बिगर गोमंतकीय आहात म्हणजे गोयकारनी तांकां सांगता एक प्रश्न करता जो तुमच्या मिडिया हजे सोशल हांवें पळला तुमचे रेग्युलरायजेशन जाऊ कोण सो नाव तुमचे कोंत्र कोण आशिल्ले रेवल्युशनरी गोवन आशिल्ले गोवा फॉरवर्ड पार्टी असे एक एक पक्षाची नवं घेता ही नावं घेवप म्हणल्यार किती बेजिकली ह्या बिगर गोमंतकी लोकांक म्हणजे जे नॉन गोवन आसा तांकां मुख्यमंत्री इन्सायट करता किर इन्सायट करता तो ऑन अवर स्टँड द एमएलए स्टँड इन द लेजिस्लेटिव्ह असेम्ब्ली जंय आमकां प्रिविलेज आहा आमकां प्रिविलेज आसता थंय आमच्यान जाय तें उलोवंक जाता ही लो लोकशाही तुज्यांग अशें प्रोवोग करूंक जायना फाल्यां तो म्हणटा इन अदर वर्ड्स तो म्हणटा हांचे रामा काणकोणकार करा म्हणून दोळ्यां आमकां धरूंक म्हणून रस्त्यार सो बेजिकली दिस इज अ इंस्टिगेशन ऑफ वायलंस अगेन्स द ओ पोजीशन आनी हांव ह्या नव्या गव्हर्नराक वचून मेळूंक ना पूण म्हाका दिसता ह्या कारणा खातीर वच्चें पडटलें ताजे दिस इज अ क्लियर कट मेसेज डेट इज ट्राईंग टू से नॉट ओन्ली क्रिएटींग अ वोट बँक बट इज इंस्टिगेटींग दॅट वोट बँक अगेन्स्ट द ओपोजिशन असं जाकना वचून तू भारती मिटिंगो घेत ज हाऊस जाता ता एक सॉलेमनिटी असता सेक्रोसंट हाऊज इज सेक्रोसंट भीत जी वस्तू असे रेफरंस करूकात आणि मुख्यमंत्री एक टायमार स्पीकर आशिल् सभापती आशिल् या गोयच्या असेंब्लिचं तर ता कळूकुच कायदे आणि धीज इज नॉट इन गुड टेस्ट ऍट ऑल दुसऱ्याचे वच प्रोग करत ना ते उलयताले असे उलयताले उलय उलयताले आमी गोंयकारा खातीर उलयताले आमी म्हणटाले की कोमुंदरीच्या जमनीत जी कोणी रेगुलरायजेशन जर आसा जाल्यार गोंयकार कोण आहा तो ताका खंय म्हणून थंय आज आमी डिमांड करपाक कित्याक आयल्या आल्या शेतां सगळीं बुडली पावस खंयचो ऑक्टोबर एंड ऑक्टोबरात पाऊस कोणी आयकुकच जेन्ना हार्वेस्ट करपाक आमी तयारी करतात तर सगळी शेत पडल्यात सगळ्या शेतकारांक लॉस आहा आज एग्रीकल्चर मिनिस्टर ना रवी नायक जर आशिल्लो जाल्यार तो इमिजिएट पॅकेज म्हाका दिसता रवी नायकाक खरी श्रद्धांजली म्हण ती एग्रीकल्चर डिपार्टमेंटाचो मंत्री आपण जितो असा दाखोवप आणि हे गोयचे शेतकारांक स्कीम हाडप माझे शेत म्हणून तू म्हणजे घर घेऊन तू जे वोट बँक कर जो करून दोन म्हणजे शेत कर कित्याक जे कोमुंदरीचे टेनंट जे शेती करतात ते तांकां आणि तांज आज गव्हर्नमेंटचे इंटरवेंशन गोव्हर्मेंटाचे इंटरवेंशन आसता हांव एग्रीकल्चर मिनिस्टर आशिल् वयर तेन्ना ते इंटरव्हेशन केले सो एट एव्हरी स्टेज गव्हर्मेंट हॅज टू इंटरव्हिंग तातून आणि एन डी आर एनडीआरएफ म्हणून असता म्हणजे बेसिकली जे एक रिस्पॉन्स मेकॅनिझम जो असूक जाय ज्यांना डिजास्टर जाता तो रिस्पॉन्स मेकॅनिझम एक्ट ताजेर जे एक नोट बरयल्या आणि ती नोट एक रुटीन नोट म्हणून मुख्यमंत्र्यां धाडिल्ली हा ती बाय मिस्टेक आमची आज आम्ही ती लिस्ट आऊट केली आणि बाहेर आली ना आमचे प्रेस कॉन्फरन्स बरोबर आम्ही या दोन मुद्द्यांचे एक की लोकशाही जिती असा काय म्हणून दुसरे की तुम्ही प्रोवोक करतात ओपोजिशन जो स्टँड आम्ही असेम्बलीत घेतला जे आम्ही भिनात पण तू अजून दुसऱ्यांट करू नका आणि वी हॅव टू गो टू द गव्हर्नर टू ऑन दीस कित्याक फाल्या आम्ही जे हाऊस उलयतात आम्ही गोंयकारांचे प्रोटेक्शना अस्मिताय आमची आम्ही खातीर उलयतात आमच्या जमनी खातीर उलयतात आज जर आपण मारताले म्हणते या सगळे इल्लीगल लोक त्यांनी देव हैव कॅप्चर्ड लँड ने आणि तका इन्सिगेट करता ओया तू यर अगेंस्ट द चिल्ले म्हणतो हो। सो इज दिस डेमोक्रेसी दिस इज मोबोक्रेसी ने हे असे दर संकेत पळले जल्या लोकशाही गोयाला हाच दिसना